नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी तयार करण्यासाठी 250 ग्रॅम दोडके घेतलेले आहेत. दोडक्याची सालं काढून फोडी केलेल्या आहेत. दोडक्याच्या फोडी पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर 1 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर लसूण आणि जिऱ्याची 1 चम्मच पेस्ट घातलेली आहे. लसूण जिऱ्याची पेस्ट तेलामध्ये परतून घेत आहे आणि त्यानंतर मीडियम आकाराचा टमाटर बारीक कापून घातलेला आहे. टमाटर तेलामध्ये परतायचं आहे आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. टमाटर तेलामध्ये सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा चम्मच किचन किंग मसाला घातलेला आहे. 0.75 चम्मच हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1.5 चम्मच तिखट घातलेला आहे. पावडर मसाले तेलामध्ये परतायचे आहेत आणि पावडर मसाले करपू नयेत त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाले छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. पावडर मसाल्यांना तेल छान सुटलेलं आहे. आता आपल्याला दोडक्याच्या फोडी घालायच्या आहेत. दोडक्याच्या फोडी मसाल्यांमध्ये मिक्स करायच्या आहेत. एखाद मिनिट दोडक्याच्या फोडी मसाल्यांमध्ये शिजवायचे आहेत आणि त्यानंतर 2 हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे आणि त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कापून घातलेला आहे. मिरची आणि कांदा दोडक्याच्या फोडींमध्ये छान मिक्स करायचा आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे. पातेल्यावरचं झाकण काढायचं आहे आणि दोडक्याच्या फोडी छान मिक्स करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला 2 मिनिटे शिजवायचं आहे.
आता आपल्याला दोडक्याच्या फोडी शिजलेल्या आहेत की नाही हे चेक करायचं आहे. तर इथे दोडक्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान अशी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर ही दोडक्याची भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला खूप छान अप्रतिम लागते. तर ही दोडक्याच्या भाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.